नमस्कार. आज आपण एका खूप जुन्या आणि तितक्याच महत्वाच्या कथेकडे वळणार आहोत.
नमस्कार.
ही कथा आहे देवी गंगेच्या अवतरणाची, म्हणजे ती स्वर्गातून पृथ्वीवर कशी आली त्याचा हा प्रवास. आणि ही फक्त एका नदीची गोष्ट नाहीये. यात श्रद्धा आहे, मानवी प्रयत्नांची कमाल आहे आणि दैवी कृपा पण आहे.
अगदी. एक संपूर्ण गाथा आहे ही.
चला तर मग सुरुवात करूया. तर गंगेचा उगम हा थेट सत्ययुगातला आहे.
हो.
राजा बलीने जेव्हा तिन्ही लोक जिंकले, तेव्हा देव गेले विष्णूकडे मदतीसाठी. मग विष्णूंनी घेतला वामन अवतार, एक लहान बटू ब्राह्मण, आणि ते गेले बलीकडे यज्ञाच्या वेळी, मागितली फक्त 3 पावलं जमीन.
बरोबर, 3 पावलं.
बली उदार होता, त्याने हो म्हटलं. आणि मग काय, वामनाने घेतलं विराट रूप, त्रिविक्रम रूप.
प्रचंड मोठं.
हो, एका पावलात पृथ्वी, दुसऱ्या पावलात स्वर्ग. आणि ते दुसरं पाऊल जेव्हा ब्रह्मांडाच्या कक्षेला लागलं, तेव्हा त्याच्या अंगठ्याच्या स्पर्शाने तिथे एक छोटंसं छिद्र पडलं.
अच्छा.
आणि आपल्या कमंडलूमध्ये घेतलं. भगवान विष्णूंच्या पायाचा स्पर्श आणि ब्रह्मदेवाचा कमंडलू यामुळे ते पाणी आणखी पवित्र झालं आणि देवी गंगेच्या रूपात प्रकट झालं.
म्हणजे तिचा उगमच किती दिव्य आहे.
हो ना. खूप काळ ती स्वर्गात मंदाकिनी नावाने वाहत होती, अगदी शांतपणे.
पण तिचं मुख्य कार्य तर पृथ्वीवर होतं.
बरोबर. आता कथा थोडी पुढे सरकते. पृथ्वीवर इक्ष्वाकू वंशामध्ये राजा सगर होते.
सगर राजा.
त्यांनी अश्वमेध यज्ञ सुरू केला. खूप मोठा यज्ञ असतो हा.
हो, सामर्थ्य सिद्ध करण्यासाठी.
त्यात एक घोडा सजवून सोडतात, तो जिथे जाईल ती जागा सगरांची, नाहीतर युद्ध.
बरोबर.
पण देवांचा राजा इंद्र, त्याला चिंता वाटली सगरांच्या यज्ञाची. त्याने काय केलं, कपटाने तो घोडा चोरला आणि नेऊन ठेवला थेट पाताळात. कपिल मुनी ध्यान करत बसले होते त्यांच्या आश्रमाजवळ.
अच्छा, कपिल मुनींच्या जवळ.
हो.
आता इकडे सगरांना होते 60,000 पुत्र.
60,000?
घोडा सापडेना म्हणून राजा संतापला. त्याने मुलांना पाठवलं शोधायला. त्यांनी सगळी पृथ्वी पालथी घातली आणि शेवटी पोचले पाताळात.
आणि तिथे त्यांना घोडा दिसला.
हो, कपिल मुनींच्या जवळ. पण अहंकाराने अविचार बघा.
काय झालं?
त्यांनी थेट मुनींना चोर ठरवलं, त्यांचा अपमान करायला लागले.
अरे रे, चौकशी न करताच.
हो, आणि याचमुळे एक मोठी दुर्घटना घडली.
इथेच कथेला वळण मिळतं.
त्यांच्या गोंधळामुळे कपिल मुनींची समाधी भंग झाली. त्यांनी डोळे उघडले त्यांच्या डोळ्यातल्या तपस्येच्या तेजाने, क्रोधाग्नीने एका क्षणात ते 60,000 पुत्र जळून राख झाले, भस्म झाले.
आणि बापरे!
म्हणजे काही विचारपूस नाही, काही नाही, आणि एवढा मोठा अनर्थ.
अगदी. आणि त्यांचे अंतिम संस्कारही झाले नाहीत, त्यामुळे त्यांचे आत्मे अतृप्त राहिले, त्यांना मुक्ती मिळाली नाही.
भूतयोनीत अडकले ते.
हो. सगळ्यांच्या अनेक वंशजांनी प्रयत्न केले. त्यांचे नातू अंशुमान, पण तू दिलीप, खूप तप केलं, पण पूर्वजांना मुक्ती मिळाली नाही. पिढ्यानपिढ्या हे दुःख तसंच राहिलं.
हे म्हणजे कसं आहे की भूतकाळातल्या एका चुकीचं ओझं पुढच्या पिढ्यांना वाहावं लागतं, न सुटलेल्या कर्मासारखं.
बरोबर. आणि मग शेवटी ही जबाबदारी आली दिलीपांचे पुत्र भगीरथ यांच्यावर.
भगीरथ राजा.
त्यांनी ध्यास घेतला की पणजोबांना आणि त्यांच्या भावांना मुक्ती द्यायचीच. त्यांना ऋषींकडून कळलं की फक्त स्वर्गातली गंगाच या आत्म्यांना शुद्ध करू शकते.
अच्छा, म्हणजे उपाय फक्त गंगा होती.
हो. आणि मग सुरू झाली भगीरथांची काय म्हणू, अविश्वसनीय तपश्चर्या.
खरंय.
राज्य सोडलं, हिमालयात गेले, हजारो वर्ष एका पायावर उभे राहून.
हजारो वर्ष.
ऊन, पाऊस, थंडी सगळं सहन करत, फक्त एकच ध्येय, गंगेला पृथ्वीवर आणायचं.
कमाल आहे हा निश्चय.
हो ना.
म्हणजे एका व्यक्तीचा एवढा दृढ संकल्प.
हो ना.
आणि हे काही स्वार्थासाठी नव्हतं. पूर्वजांप्रती करुणा होती, जबाबदारीची भावना होती. आजच्या जगात आपलं लक्ष किती सहज विचलित होतं, तिथे भगीरथांची ही एकाग्रता खरंच थक्क करणारी आहे.
त्यांच्या या तपश्चर्येने ब्रह्मदेव प्रसन्न झाले. ते प्रकट झाले. म्हणाले, भगीरथ, वर माग. भगीरथांनी एकच मागितलं, माझ्या पूर्वजांच्या उद्धारासाठी गंगेला पृथ्वीवर पाठवा.
आणि ब्रह्मदेवांनी हो म्हटलं.
हो, म्हणाले तथास्तु, गंगा येईल तुझ्या मागे. पण एक अडचण सांगितली.
काय अडचण?
म्हणाले, पृथ्वी गंगेचा प्रचंड वेग सहन करू शकणार नाही. ती कोसळली तर पृथ्वी नष्ट होईल.
अरे बापरे.
तिचा वेग फक्त भगवान शिवच पेलू शकतील. त्यामुळे आता तू शिवाची आराधना कर.
म्हणजे एक आव्हान संपलं की लगेच दुसरं आणखी मोठं.
बरोबर.
यातून हेच दिसतं की मोठ्या कामांसाठी फक्त आपले प्रयत्न पुरे पडत नाहीत. कधीकधी दैवी मदतीची गरज लागते आणि ती मिळवण्यासाठी पात्रता, नम्रता हवी.
भगीरथ अजिबात डगमगले नाहीत. त्यांनी पुन्हा तपश्चर्या सुरू केली.
यावेळी शिवाला प्रसन्न करण्यासाठी.
अजून एक वर्ष कठोर तप आणि शेवटी भोलेनाथ, भगवान शिव प्रसन्न झाले. ते प्रकट झाले आणि म्हणाले, भगीरथ, तुझी भक्ती पाहून मी प्रसन्न आहे. मी गंगेला माझ्या मस्तकावर धारण करीन.
काय क्षण असेल तो.
हो. शिव हिमालयाच्या शिखरावर उभे राहिले, आपल्या जटा मोकळ्या सोडल्या आणि स्वर्गातून गंगा खाली झेपावली. तिला आपल्या वेगाचा, शक्तीचा खूप गर्व होता.
अच्छा, गंगेला गर्व होता.
हो. तिने विचार केला, मी माझ्या प्रवाहाने या शिवाला पण पाताळात घेऊन जाईन.
अरे.
एका मोठ्या गर्जनेसह ती खाली कोसळली. पण भगवान शिवाने अगदी सहजपणे तिच्या पूर्ण प्रवाहाला आपल्या जटांमध्ये सामावून घेतलं.
पण काय झालं? पूर्ण गंगेला जटांमध्ये?
हो. गंगा जणू त्या जटांच्या घनदाट अरण्यात हरूनच गेली. तिचा वेग, तिचा अहंकार सगळं शांत झालं.
किती सुंदर प्रतीक आहे हे. अनियंत्रित शक्ती कशी विनाशकारी होऊ शकते.
बरोबर.
आणि शिवाने फक्त तिचा वेगच नाही, तर तिचा अहंकार पण आवरला.
हो, ती खूप काळ त्या जटांमध्येच अडकून राहिली.
म्हणजे शिवाने तिला केवळ थांबवलं नाही, तर शुद्ध आणि नियंत्रित केलं.
अगदी.
मग भगीरथांनी पाहिलं की गंगा अजून पृथ्वीवर आली नाहीये. त्यांनी पुन्हा शिवाची प्रार्थना केली. मग शिव प्रसन्न झाले आणि त्यांनी आपल्या जटांमधून गंगेची एक शांत सौम्य धार पृथ्वीवर सोडली.
अच्छा, म्हणजे नियंत्रित करून.
हो. शिवाच्या स्पर्शाने पवित्र झालेली आणि आता शांत झालेली गंगा जिथे उतरली ते ठिकाण म्हणजे गंगोत्री.
गंगोत्री.
तिथून मग भगीरथ पुढे आणि गंगा त्यांच्या मागे एका आज्ञाधारक मुलीसारखी.
म्हणून तिला भागीरथी म्हणतात.
बरोबर. भगीरथांच्या मागे आली म्हणून भागीरथी. एक छोटी गोष्ट मध्ये घडली होती. जनू नावाचे ऋषी होते. त्यांच्या यज्ञात पाणी गेलं म्हणून त्यांनी रागावून गंगेला पिऊन टाकलं.
काय सांगता? पिऊन टाकलं?
हो, पण मग देव आणि भगीरथांनी विनंती केली तेव्हा त्यांनी तिला आपल्या कानातून बाहेर सोडलं, म्हणून तिला जान्हवी असंही नाव आहे.
अच्छा, जान्हवी.
तर शेवटी भगीरथांनी गंगेला त्या ठिकाणी आणलं जिथे त्यांच्या पूर्वजांची राख होती.
जिथे ते 60,000 पुत्र भस्म झाले होते.
हो, आणि गंगेच्या पवित्र पाण्याचा स्पर्श होताच ती राख शुद्ध झाली आणि त्या 60,000 आत्म्यांना क्षणात मुक्ती मिळाली.
काय झालं? म्हणजे त्यांचं कार्य पूर्ण झालं.
हो, ते सगळे भगीरथांना वंदन करून स्वर्गात गेले आणि मग गंगा पुढे जाऊन समुद्राला मिळाली.
आणि समुद्राला सागर नाव मिळाले.
बरोबर. सगरांच्या पुत्रांना स्वीकारलं म्हणून सागर.
खरंच काय अद्भुत कथा आहे ही. केवळ ऐकण्यासारखी नाही तर खूप विचार करायला लावणारी.
हो ना, खूप शिकण्यासारखं आहे यात.
नक्कीच.
यातला सगळ्यात महत्वाचा संदेश कोणता वाटतो आपल्याला?
मला वाटतं सगळ्यात पहिलं आणि महत्वाचं म्हणजे भगीरथांचा तो दृढ निश्चय, ते सातत्य, ज्याला आपण तपश्चर्या म्हणतो.
तपश्चर्या.
हे फक्त शारीरिक कष्ट नाहीत, ही मानसिक एकाग्रता आहे, ध्येयावरची निष्ठा आहे. एक अशक्य वाटणारं ध्येय त्यांनी ठेवलं आणि ते पूर्ण करण्यासाठी आयुष्य दिलं. आजच्या जगात अनेक अडथळे येतात, पण ही कथा आठवण करून देते की चिकाटी आणि समर्पणाने काय होऊ शकतं.
पण एवढी वर्ष एकाच गोष्टीसाठी, म्हणजे आजच्या काळात हे किती व्यवहार्य वाटतं? याला हट्ट नाही म्हणता येणार.
नाही, हा प्रश्न बरोबर आहे, पण याला हट्ट म्हणता येणार नाही, कारण त्यांचा उद्देश बघा, तो स्वार्थी नव्हता. पूर्वजांच्या मुक्तीसाठी होता, इतरांच्या कल्याणासाठी होता. ही एका मोठ्या जबाबदारीची जाणीव होती. आजही जेव्हा आपण एखादं मोठं ध्येय ठेवतो, समाजासाठी, विज्ञानासाठी किंवा स्वतःच्या विकासासाठी, तेव्हा अशाच दीर्घकालीन समर्पणाची गरज असते. कदाचित हजारो वर्ष नाही, पण अनेक वर्ष सातत्याने प्रयत्न लागतात. ही कथा प्रेरणा देते त्यासाठी.
हे पटलं. दुसरा मुद्दा कोणता महत्वाचा वाटतो?
नम्रता आणि दैवी कृपेची गरज. गंगेला गर्व होता शक्तीचा. शिवाने तो आवरला. म्हणजे शक्ती असून चालत नाही, ती नम्रतेने वापरायला हवी. अहंकार आड येतो. आणि त्याचबरोबर ब्रह्मदेव आणि शिवानं मदत केली.
हे दाखवतं की आपल्याला मदतीची गरज लागते.
हो, आपण सगळं एकट्याने नाही करू शकत.
अगदी. योग्य वेळी मदत मागणं किंवा मोठ्या शक्तीवर विश्वास ठेवणं हे पण महत्वाचं आहे.
म्हणजे स्वतःच्या मर्यादा ओळखणं आणि मदतीसाठी तयार राहणं. आणि तिसरा मुद्दा?
शुद्धीकरण आणि मुक्ती. गंगेचा मूळ उद्देशच होता पूर्वजांना बंधनातून मुक्त करणं. पाणी हे नेहमीच शुद्धीकरणाचं प्रतीक आहे. गंगेचा प्रवाह फक्त बाहेरची स्वच्छता नाही, तर आतली शुद्धी म्हणजे भूतकाळाचं ओझं धुवून टाकण्याचं प्रतीक आहे. ही कथा सांगते की भूतकाळातल्या गोष्टींना, दुःखांना कवटाळून बसू नका, त्यातून मुक्त होऊन पुढे जा.
खरंय. आपल्या आयुष्यातही असे क्षण येतात जेव्हा आपल्याला जुन्या गोष्टी सोडून पुढे जायची गरज वाटते.
अगदी.
हे मुद्दे खरंच खूप महत्वाचे आहेत. यातून आपण रोजच्या जगण्यात काय घेऊ शकतो? काही सोप्पं?
नक्कीच. एकतर भगीरथांच्या चिकाटीसारखं आपण ठरवू शकतो की आपल्या ध्येयाकडे रोज एक छोटं पाऊल टाकायचं.
रोज थोडं थोडं. मोठी गोष्ट एका दिवसात नाही होत, पण रोज केलेल्या कामाचा परिणाम दिसतो. आणि दुसरी गोष्ट शिवाच्या भूमिकेतनं शिकण्यासारखी, जेव्हा आपण अडचणीत असू तेव्हा मदत मागायला कचरू नये. विनम्रपणे मदत मागणं. योग्य वेळी मदत मागणं हे कमजोरपणाचं नाही, तर समजूतदारपणाचं लक्षण आहे. तर अशी ही कथा आहे गंगेच्या अवतरणाची, स्वर्गातून पृथ्वीवर आलेला कृपेचा प्रवाह, जो मानवी प्रयत्नांना प्रतिसाद देतो, अहंकाराला शांत करतो आणि मुक्तीचा मार्ग दाखवतो.
खरंच. आणि जर या कथेने कोणाच्या मनाला स्पर्श केला असेल, त्यातील श्रद्धेने, शिकवणीने प्रेरणा दिली असेल, तर ही पुढे नक्की सांगावी. कदाचित अजून कुणाला तरी यातून बळ मिळेल, दिशा मिळेल.
नक्कीच.
आणि जाता जाता एक विचार येतो मनात की हजारो वर्षांपूर्वीच्या या कथा आजही आपल्याला एवढा अर्थ का देतात? स्वर्गीय जग आणि आपलं मानवी जग यांच्यातला हा संबंध आजही आपल्या आधुनिक जगात कसा टिकून आहे किंवा आपण तो कसा अनुभवू शकतो?
हा विचार करण्यासारखा प्रश्न आहे खरंच.
हो, यावर विचार करायला हरकत नाही.